नमस्कार मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टल संबंधी तसेच शिक्षक भरती संबंधी माहिती मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे पवित्र पोर्टल तथा शिक्षक भरती संबंधी अपडेट तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. बघा, आजची जाहिरात आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. बघा, संस्था आहे बालाघाट शिक्षण संस्था, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, सेकंडरी आणि हायर सेकंडरीसाठी ही जाहिरात आहे. बघा, इंटरव्ह्यूचा या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, बालाघाट शिक्षण संस्था, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. बघा, प्रायव्हेट ॲडेड आहे, म्हणजे खाजगी अनुदानित संस्था आहे. बघा, या ठिकाणी रिक्त पदाचा या ठिकाणी तपशील दिलेला आहे. कास्टने आहे SC, ST, VJ, VJ, भजब, भजक, भजड, इतर मागासवर्गीय या ठिकाणी कास्टने या ठिकाणी पदं त्या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, एकूण 5 पदासाठी ही भरती आहे खाजगी शिक्षण संस्थेतील. या ठिकाणी बघा, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता देखील दिलेली आहे. बघा, या ठिकाणी मराठी माध्यमासाठी हायर सेकंडरी उच्च माध्यमिकसाठी या ठिकाणी 20,000 मानधन असेल. विषय आहे हिंदी विषयाचे या ठिकाणी शिक्षक पाहिजे आहेत आणि पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन PG, व्यावसायिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन म्हणजे B.Ed वगैरे त्या ठिकाणी पाहिजे. TET किंवा CTETची आवश्यकता नाही आहे. पद 1 भरायचं आहे. बघा, दुसरं पद, सर्व जे पद आहे ते मराठी माध्यमाचे आहेत. मराठी विषयासाठी हे भरती आहे. 20,000 रुपये मानधन असेल. शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन आणि व्यावसायिक प्रोफेशनल क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएशन, अर्थात B.Ed पाहिजे. एक पद आहे या ठिकाणी. बघा, तिसरं पद आहे या ठिकाणी मॅथमॅटिक्स, गणित विषयासाठी ही पोस्ट आहे. 20,000 रुपये मानधन असेल आणि शिकवण्याचं माध्यम आहे इंग्रजी मीडियम आहे. बघा, पोस्ट ग्रॅज्युएशन या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन पाहिजे. पदसंख्या 1 आहे. बघा, चौथी पोस्ट आहे मानधन 20,000, केमिस्ट्री या अर्थात रसायनशास्त्र या विषयासाठी ही भरती आहे. इंग्रजी माध्यम आहे आणि शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. पोस्ट ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएशन, पदसंख्या 1. शेवटची पोस्ट आहे मित्रांनो, सेक्रेटरियल प्रॅक्टिस, वाणिज्य शाखेतील सचिवाची कार्यपद्धती ह्या सब्जेक्टसाठी भरती आहे. मराठी माध्यम आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन ही शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता B.Ed म्हणजे MA B.Ed असेल.
किंवा BCom B.Ed असेल किंवा MSc B.Ed असेल, वरील पाचही जागेसाठी अशा पद्धतीची पात्रता चालेल. TET किंवा CTETची आवश्यकता नाही. 20,000 रुपये मानधन असणार आहे. उच्च माध्यमिक अर्थात 11वी 12वीसाठी ही भरती निघालेली आहे. बघा, काही अटी आणि शर्ती किंवा सूचना आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TET यापूर्वी 2022ला झालेली आहे, त्याला प्रविष्ट असणं आणि उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बघा, मी काय म्हटलं यापूर्वी, CET TET किंवा CTET आवश्यक नाही आहे, परंतु 11वी 12वीसाठी TET अर्थात अभियोग्यता चाचणी प्रविष्ट होऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यांनी ऑनलाईन अर्ज यापूर्वी केलेला असावा. तर मित्रांनो बघा, ही बालाघाट शिक्षण संस्था नळदुर्ग तालुका तुळजापूर येथील उच्च माध्यमिक व माध्यमिक या सेक्शनसाठी ही भरती निघालेली आहे. मित्रांनो, वेतन चांगलं मिळणार आहे. 5 पदासाठी भरती आहे. या ठिकाणी बघा, पदं कोणती भरायची आहेत. 11वी 12वीसाठी हिंदी विषयासाठी एक शिक्षक पाहिजे, मराठी विषयासाठी गणित, केमिस्ट्री अर्थात रसायनशास्त्र आणि कॉमर्सचा विषय आहे सचिवाची कार्यपद्धती. हे जर तुमचे विषय असतील पोस्ट ग्रॅज्युएशनला आणि B.Ed.ला तर या ठिकाणी तुम्ही ज्युनियर कॉलेजसाठी या ठिकाणी बालाघाट शिक्षण संस्था नळदुर्ग तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकतात. अट एकच आहे, अभियोग्यता चाचणी TET या ठिकाणी 2022ची जी आहे त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी प्रविष्ट होऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.